नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या 26 तारखेच्या भागाच्या सुरुवातीला इन्स्पेक्टर सावंत स्वतः अर्जुनकडे एका कामानिमित्त आले असतात. त्यानंतर अर्जुन त्यांना स्वतःच्या मोबाईलमध्ये काढलेला तो सायलीच्या शाळेतला फोटो दाखवतो आणि म्हणतो की हा माझ्या बायकोचा लहानपणीचा फोटो आहे, याच्यावरून आपल्याला तिच्या आईवडिलांचा शोध घेता येईल का? मात्र चैतन्य म्हणतो, अरे याच्यावरून कसं शोध घेता येईल, कारण सायली वहिनी त्या आश्रमात गेली कशासाठी होती आपल्याला तेही माहीत नाही की कुठलं कारण घडलं होतं आणि खरंच कोणी कंप्लेंट दाखल केली असेल तर एवढी जुनी केस शोधायला वेळ लागेल ना. इन्स्पेक्टर सावंत म्हणतात, काळजी करू नका, मी नक्की शोध घेतो, कुठल्या कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये नक्कीच त्यांची केस दाखल झाली असेल किंवा अर्ज आला असेल तर मी बघतो. मग मात्र सावंत गेल्यानंतर अर्जुन चैतन्य बोलत असतात. त्यावेळेस अर्जुन चैतन्य म्हणतो की मी आता माझ्या बायकोला एक मोठं सरप्राईज देणार आहे तिच्या आईवडिलांना शोधून, आणि सोबत छोटं सरप्राईज आणलं ते म्हणजे तिच्या शाळेबाहेर मिळणारं चिंचणी बोरं, आणि ते मस्तपैकी घेऊन तो घरी येतो. दुसरीकडे महिपत आणि नागराज बोलत असतात. काल मित्रांनो आपण बघितलं होतं की अर्जुन सायली शाळेत गेला, त्याला सायलीचा ॲडमिशन फॉर्म भेटला, ते फोटो पण दिसला, पण तो फोटो सायलीचा नव्हता, तर तो होता वेगळ्याच मुलीचा. कोणत्या मुलीचा आता बघूया आपण. म्हणजे नागराज आणि महिपत बोलत असतात आणि नागराज सांगतो त्याने हे सगळं कसं घडून आणलं ते. तो म्हणतो की मी ज्यावेळेस घरी होतो ना त्यावेळेस दादाच्या फोनवर अर्जुनचा फोन आला होता आणि दादाने फोन स्पीकरवर टाकला होता आणि मग त्यावेळेस मला कळालं की अर्जुन सायली शाळेत जाऊन चौकशी करणार आहे. मी लगेच गेलो, त्या शिपायाला थोडे पैसे दिले आणि त्या फॉर्मवरचा सायलीचा फोटो काढून दुसरा फोटो लावला. आता दुसरा फोटो कुणाचा आहे मित्रांनो, तर छोट्या प्रियाचा. म्हणजे अर्जुन पोलिसांमार्फत जे पण कोणी आईवडील शोधेल त्या सायलीचे म्हणून ते ॲक्च्युली असतील प्रियाचे. म्हणजे लवकरच या मालिकेमध्ये अजून दोन कॅरेक्टर इंट्रोड्यूस होणार आहेत. आता बघूया पुढे मालिकेत काय घडणार. मग दोघे खूप असे गप्पा चालू असतात. नागराज म्हणतो, अर्जुन सायली मात्र खूपच जिंकत होते ना, के जिंकली, साक्षीला जेलमध्ये पाठवलं, प्रियाला सुद्धा जेलमध्ये पाठवलं, प्रिया घरी आल्यानंतर मात्र तिला सासरी पण नाही घेतलं. आता कुठेतरी त्याला दोघांनाही कळेल आणि तिकडे प्रियाला पण कळेल की आपण आता कोणत्या जाळ्यामध्ये अडकलो ते. दुसरीकडे आपण बघितलं असतं की प्रियाला प्रतिमाचा राग आला असतो, कारण तिने काल तिला जाताना टोकलं असतं आणि इथून पुढे बाहेर जाताना मला सांगून द्यायचं असं म्हणाले असते. त्यामुळे ती करते काय, प्रतिमा बिचारी किचनमध्ये काम करत असते. मग तिचा प्लॅन असा असतो, मागून यायचं, तिचा चेहरा त्या तापलेल्या तव्यावर दाबायचा, म्हणजे तिला अशा जखमा होतील आणि तिला कळेल की कुठे काय बोलायचं ते. म्हणून ती हळूहळू प्रतिमेच्या मागे येते, पण तेवढं तिथे येते सायली, कारण सायलीला पण ते दिवा विजल्यामुळे देवी आई समोरचा तिला किल्लू मिळाला असतो की कदाचित प्रतिमा त्याचा जीव धोक्यात आहे, कारण तिथे प्रिया आहे म्हणून. मग ती घरात आल्यानंतर बघते की प्रिया प्रतिमा त्यांच्या मागे अशी हात धरून उभी आहे. मग ती लगेच आवाज येते, प्रतिमा आत्या. मग प्रतिमा बाजूला सरकते आणि प्रियाचा हात पडतो भाजलेल्या त्यावर. मग ती आई आई करत जाम रूममध्ये निघून जाते.
सायली मात्र सुमन आणि प्रतिमा दोघींनाही सांगते, याच्यापासून सावध राहा, हे कुठल्या पण खालच्या थराला जाऊ शकते. आणि ती रंग दाखवायला सुरुवात केली. मग ते सुमनकडे एक रिकामी बाटली मागते बामची आणि त्याच्यामध्ये क्रीम टाकते आणि जाते डायरेक्ट प्रियाच्या रूममध्ये. प्रिया मात्र तिला म्हणते, बाहेर निघ, बाहेर निघ, तुला माझ्या रूममध्ये याची परवानगी दिली कोणी? ती म्हणते त्याच बाईने दिली ज्या बाईने तुला घरात याची परवानगी दिली ते. आणि मी काय तुझ्यासाठी रडले बिडले नाही आहे किंवा स्वतः जाळून घ्यायचं नाटक पण नाही केलं आहे, पण मला पक्की खात्री आहे प्रिया, तू जेव्हा ते रॉकेल किंवा पेट्रोल अंगावर टाकलं तर आता एक थेंब पण तुझ्या अंगावर येऊ दिला नसशील तू, मी तुला चांगलं ओळखतंय. असं म्हणत दोघींची भांडणं सुरू होतात. मात्र सायली हळूच ती क्रीम हातावरची काढते आणि तिच्या हातावर चोळते. मग तिला वाटतं सायलीने काहीतरी खूप मोठं केलं किंवा आग होईल आपल्या हाताची, ओढ लागते ती, आई सुमन काकू, सुमन काकू, आई आई. पण तिला कळतं आपल्या हातात काही वेदनाच होत नाहीये. सायली म्हणते ही तुला वॉर्निंग होती, इथून पुढे जर प्रतिमा आत्यांच्या बाजूला तू गेली किंवा त्यांना काही तुझ्यापासून धोका झाला तर लक्षात ठेव हा भाजलेला हात. आणि मालिका इथे संपते मित्रांनो. म्हणजे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला कळतंय आता लवकरच सायलीचे आईवडील म्हणजे प्रियाचे आईवडील अर्जुनला भेटतील आणि पुढे काय होतं बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.